इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस आजपासून सुरू होत आहे. विद्यार्थी, पालक यामध्ये आता गुंतलेले असणारे आहेत. या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप महत्त्वाचं आहे ते इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घेत असताना, मग शाखा तुमची आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे किंवा सायन्स असू दे, या शाखेकडं प्रवेश घेत असताना विषय निवड हा एक भाग खूप महत्त्वाचा आहे. कारण ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमचं करिअर करायचं आहे असं वाटतंय त्या क्षेत्राशी निगडीत विषय निवडणं खूप गरजेचं असणार आहे. आणि त्या अनुषंगानं चर्चा तुमच्या घरामध्ये निश्चित झालेली असणारी आहे आपल्या परिवारामध्ये. पण तरी देखील काही असे विषय आहेत की ज्याचा बेनिफिट हा ठराविक विद्यार्थ्यांना होऊ शकतो. मग असे कोणते विद्यार्थी आहेत, असे कोणते कोर्सेस आहेत की ज्याचा निश्चित फायदा या विद्यार्थ्यांना होऊ शकतो, त्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्र आणि जागृत पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy YouTube channel. विद्यार्थी मित्र आणि जागृत पालक, विषय निवडीचा आज हा व्हिडिओ आहे, यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं आपण जी चर्चा करणार आहोत तो म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम, म्हणजे बायफोकल व्होकेशनल जे अभ्यासक्रमामध्ये जे काही विषय असणारे आहेत ते विषय. आता हे जे विषय आहेत ते प्रामुख्यानं कोण घेऊ शकतं? एक सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांचं दहावीपर्यंतचं माध्यम इंग्रजी आहे अशा विद्यार्थ्यांना 11वीमध्ये प्रवेश घेत असताना मराठी भाषेचा प्रॉब्लेम निश्चित होऊ शकतो. आणि मग अशा विद्यार्थ्यांच्यासाठी IT सारखा एखादा विषय देखील पर्याय म्हणून निवडता येऊ शकतो. पण तोही विषय त्यांना नको असेल तर मग मात्र व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये जवळजवळ 14 विषय आहेत. म्हणजे द्विलक्षी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी एकूण 14 विषय आहेत. हे तुम्हाला या स्क्रीनवर दिसत आहेत आणि ते तिन्ही शाखांसाठी विद्यार्थ्यांना, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेत तुम्ही प्रवेश घेऊ शकत असाल किंवा घेत असाल, इच्छा असेल तर तुम्हाला यापैकी एका विषयाची निवड तुम्हाला करता येते. यामध्ये इथं चार्ट आपण अगोदर बघूया की A1 असं म्हटलंय. A1 हे इंडेक्स नंबर असणार आहे किंवा सब्जेक्ट कोड नंबर आपण त्याला म्हणतो. Electrical maintenance, A2 mechanical maintenance, A3 scooter and motorcycle servicing, A4 general civil engineering, A7 office management, A8 marketing and salesmanship, A9 small industries and self employment, B2 animal science and dairying, B4 crop science, B5 horticulture, म्हणजे ॲग्रिकल्चर फील्डशी रिलेटेड असणारे आहेत. B9 fish processing technology, C1 fresh water fish culture, हे दोन्ही फिशरीशी संबंधित असणारे आहेत. C2 electronics आहे, D9 computer science. म्हणजे हे जे विषय असणारे आहेत यातला प्रत्येक विषय हा 200 मार्काचा असणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण काय लक्षात घ्यायचं आहे तर एक विषय 200 मार्काचा आहे, प्रत्येकी 2 पेपर असणारे आहेत 100-100 मार्काचे. पण यामध्ये 100 मार्काचे पेपर याचा अर्थ यामध्ये थेरी आणि प्रॅक्टिकल्स हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स जर घेतलं तर 50-50% आहे, परंतु काही असे विषय आहेत की ज्यामध्ये थेरी खूप कमी आहे आणि प्रॅक्टिकल्सला गुण जास्त आहेत. म्हणजे एकूण विषय जे असणारे आहेत याचं वेटेज 200 मार्काचं आहे. म्हणजे तुम्हाला 2 विषय इतर सोडून तुम्हाला हा विषय निवडता येऊ शकतो. एक म्हणजे इथं तुम्हाला मराठी नको असेल आणि बायोलॉजी तुम्हाला नको असेल, कारण तुम्हाला इंजिनिअरिंग साईडला जायचं असेल तर तुम्ही या दोन्ही मराठी आणि बायोलॉजी सोडून तुम्ही यापैकी एखादा विषय 200 मार्काचा निवडू शकता. म्हणजे इथं या विषयाचा प्रत्येक विषयाचा जर तुम्ही नीट अभ्यास केला, कसा करायचा, माहिती कशी घ्यायची हे तुम्हाला मी पुढच्या स्लाइडवरून सांगणार आहे. तुम्ही विषय निवडाल त्यावेळेस तुम्हाला 2 इतर विषय सोडावे लागणारे आहेत. पैकी एखादा मराठी असेल किंवा बायोलॉजी असेल किंवा अन्य कोणताही, त्या त्या कॉलेजेसमध्ये, ज्युनियर कॉलेजेसमध्ये कशा पद्धतीनं ती व्यवस्था विषयांची केलेली आहे त्यावर ते बऱ्यापैकी गोष्टी अवलंबून असणाऱ्या आहेत. यामध्ये विषय निवडताना शक्यतो प्रॅक्टिकल्सला वेटेज जास्त असणार आहे असे विषय आपण निवडू शकता. आपण तशी चर्चा करून त्यामध्ये नेमकं काय हे तुम्ही समजून घेऊ शकता. हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. म्हणजे जे इंग्रजी माध्यमातली दहावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत की ज्यांना मराठी अवघड जातं त्यांनी या टेक्निकल विषयाकडं वळायला काही अडचण नाही. आणि ज्यांना प्रामुख्यानं इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर आणि फिशरीसारख्या प्रोफेशनल व्यवसाय कोर्समध्ये तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर या विषयाकडचा विचार करायला काही अडचण नाही. म्हणजे खूप चांगले विषय आहेत, चांगले गुण मिळवून देणारे आहेत. कारण इंजिनिअरिंगला देखील आता मी डिटेल सगळं सांगत नाही, परंतु तुम्ही संबंधित महाविद्यालयामध्ये चर्चा जरी केली तरी ग्रुप क्वालिफाय होण्यासाठी एक विषय असा आहे ज्याचं नाव मी सांगत नाही, त्या विषयाला पर्याय म्हणून यातला एखादा विषय तुम्ही निवडू शकता. म्हणजे इतकं ते चांगलं आहे. अर्थात हे तुमचं विषय निवडणं हे सगळं तुमच्यावर अवलंबून असणारं आहे. म्हणजे एकूण 14 विषय आहेत ते तिन्ही फॅकल्टीसाठी असणारे आहेत, म्हणजे तिन्ही शाखांसाठी उपलब्ध असणारे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एकदा तुम्ही माहिती पुस्तक वाचलं असेल, पण त्या माहिती पुस्तकामध्ये फक्त त्याने उल्लेख जो केलेला आहे तो फक्त इंडेक्स नंबर टाकलेला आहे आणि इंडेक्स नंबरवरून तुम्हाला नेमकी आयडिया काही येत नाही. आणि म्हणून मी विचार केला की पालकांपर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असणार आहे. हे एकदा 14 विषय तुम्ही विचारात घेतले, म्हणजे माहीत झाले की त्यामध्ये मग पुन्हा तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे त्यावर अवलंबून असणार आहे. पण या संपूर्ण विषयाची जी माहिती असणारी आहे ती तुम्हाला कुठून मिळवता येईल आणि कशा पद्धतीनं मिळवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही काय करायचं आहे, जवळच्या कनिष्ठ महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुम्ही भेटायचं आहे, त्यांना विचारायचं आहे की आपल्याकडं बाबा यापैकी कोणत्या विषयाचा अभ्यासक्रम हा सुरू आहे का, घेतला जातोय का, आम्हाला इंटरेस्ट आहे, या कॉलेजमध्ये असेल तर आम्ही इथं प्रवेश घेऊ इच्छितोय, त्या पद्धतीनं आम्ही प्रेफरन्सेस भरतोय. म्हणजे इथं पहिला प्रश्न विचारायचा की बाबा हे टेक्निकल किंवा बायफोकल वोकेशनल जे सब्जेक्ट्स असणारे आहेत हे एकूण किती मार्काचे आहेत, यामध्ये थिअरी किती मार्काची आहे, प्रॅक्टिकल किती मार्काचं आहे, हे बोलत असताना तुम्ही कागदावर सगळं लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर या विषयाची लेक्चर्स ही याच महाविद्यालयामध्ये होतात का जिथं टेक्निकल स्कूल आहे अंडर जिल्हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आपण म्हणूया, गव्हर्नमेंट इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे आहेत, ITI ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या अटॅच टेक्निकल स्कूल आहेत ते तिथं होत आहेत आठवड्यातले 2 दिवस. किती दिवस तिथं जर घेत असतील तर किती दिवस या विद्यार्थ्याला आपल्या महाविद्यालयातून तिकडं जावं लागणार आहे. त्यानंतर त्याची नेमकी परीक्षा कोण घेतं, या महाविद्यालयात घेतली जाते का टेक्निकल स्कूलच्या माध्यमातून घेतली जाते, आठवड्यातले किती दिवस तिथं जायचं आहे, त्यांचा अटेंडन्स हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, लक्षात घ्या. ही शासनामार्फत चालवलेले विषय आहेत आणि त्यामुळं इथं तुम्हाला ऑनलाईन नाही तर ऑफलाईन जाऊन त्या कॉलेजशी संपर्क साधूनच या विषयाची निवड आणि प्रवेश तुम्हाला घ्यावा लागणार आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असायला पाहिजे. अटेंडन्स जो आहे तो जो क्रायटेरिया त्यांचा आहे 80% असेल, 75 असेल किंवा जो काय असेल तो भरलाच पाहिजे. हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. अटेंडन्सवर खूप लक्ष देतात आणि तेवढा जर नसेल तर रिझल्ट हा राखीवमध्ये पण ठेवला जाऊ शकतो, कारण ते पूर्ण शासनाचं असल्यामुळं काटेकोरपणे तिथं विद्यार्थ्याचा अटेंडन्स हा पाहिला जातो. विद्यार्थ्यांचा जो निकाल असणारा आहे तो ज्या महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घेणार आहात तिथूनच तो जाहीर केला जातो, परंतु परीक्षा ही त्यांच्याकडंच होणारी आहे, निकाल हा त्यांचाच तिकडून येणारा आहे, म्हणजे मार्क्स तिकडूनच इकडे येणारे आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेणार आहात त्या ठिकाणी. परंतु सगळे त्यातले प्रश्न जे आहेत किंवा तुम्हाला हे प्रश्न आहेत, आणखीन तुम्हाला काय वाटत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारू शकता. किंवा जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी हे Vocational Education and Training Office जे असणार आहे ते प्रत्येक जिल्ह्याला एक असणार आहे. जिल्ह्याच्या आसपास कोण विद्यार्थी किंवा त्या शहरामध्ये राहत असतील जिल्ह्या ठिकाणी तर तिथं जाऊन संपर्क साधा किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जा किंवा ITI जिथं असणारे आहेत किंवा टेक्निकल स्कूल जिथं आहे तिथं या विषयात 14 विषयाच्या अनुषंगानं तुम्ही चर्चा करू शकता. अर्थात 14 विषयातले काही असे सब्जेक्ट असणारे आहेत की जे त्याच महाविद्यालयामध्ये घेतले जातात आणि काही असे विषय आहेत की टेक्निकलकडं तुम्हाला तिथं जावं लागतं, सगळ्याच विषयासाठी जावं लागत नाही. त्यामुळं सगळ्या बाबतीमध्ये आपण चौकशी करणं गरजेचं आहे की याची लेक्चर्स कुठं होतात, प्रॅक्टिकल कुठं होतं, परीक्षा कोण घेतं, आठवड्यातले किती दिवस यासाठी दिले जातात, अटेंडन्स कसा पाहिला जातो, निकाल कोण लावतं, ह्या गोष्टी का माहीत असायला पाहिजेत. तर विद्यार्थी दोन्ही ठिकाणी जात असेल तर अटेंडन्सच्या बाबतीमध्ये घोळ होतो, परीक्षा देण्याच्या बाबतीमध्ये घोळ होतो आणि मग फायनल निकाल ज्यावेळी येतो त्यावेळेस मग पालक जागृत होतात. तर असं होऊ नये यासाठी आपला सहभाग, मला एक सांगावंसं वाटतं पालकांना की खरं आपल्या पाल्याला जर चांगलं एज्युकेशन द्यायचं असेल तर त्याच्याबरोबर, त्याच्या पाठीमागं नव्हे तर त्याच्याबरोबर तुम्हाला भाग घ्यावा लागणार आहे, कारण ती माहिती सगळी तुम्हाला असणं गरजेचं आहे. कळत नसेल तरी ते समजून घ्या, कारण करिअरचा प्रश्न आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे. त्यामुळं हे जे द्विलक्षी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जे विषय आहेत 14, त्याची माहिती अगोदर पूर्ण घ्या. जर तुमचा यामध्ये खरंच इंटरेस्ट असेल तर सगळी माहिती घेत असताना कागदावर लिहून घेत चला, कारण किंवा रेकॉर्डिंग त्याचं न कळत जरी केलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण पुन्हा त्या सगळ्या गोष्टी काही आठवत नाहीत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही गोष्ट म्हणजे विषय निवडीच्या बाबतीमध्ये जे काही बायफोकल व्होकेशनल कोर्सेस असणारे आहेत हायर सेकंडरीकडं, त्याची माहिती आपणाला असणं आवश्यक असणार आहे. हे विषयामधून निश्चित तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात याची मात्र मला खात्री आहे, पण अर्थात विद्यार्थ्यांनी तयारी करणं गरजेचं असणार आहे. मला वाटतं ही माहिती निश्चित तुम्हाला उपयोगी पडणारी आहे. जशी तुम्हाला उपयोगी पडेल तसे इतरांनाही उपयोगी पडेल या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ शेअर आपण केला तर अधिक फायदा इतर मुलांचा पण होऊ शकतो. धन्यवाद.